आम्ही कर्नाटकमध्ये थोडंसं थांबून ज्या पद्धतीनं रोडच्या बाजूला जी झाडं लावलेली आहेत आणि झाडांना ट्री गार्ड बसवण्याच्या ऐवजी, म्हणजे लोखंडी ट्री गार्ड बसवणं हे महागात पडतं आणि ते कमी खर्चात कसं करता येईल, तर हे इथल्या PWDच्या खात्यानं, बांधकाम विभागानं, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, तर त्यांनी अशा पद्धतीचे हे झाडांना काटेरी ट्री गार्ड बनवलेले आहेत. आणि या ट्री गार्डचा उपयोग म्हणजे झाड लावायचं, झाड लावताना थोडंसं उंच लावायचं. मोठं झाड लावलं की त्याच्या बाजूनं जे चिलरच्या काठ्या आहेत त्या काठ्या लावून ह्या काठ्या दोरीनं बांधायच्या आणि अशा पद्धतीनं जर हे ट्री गार्ड असतील तर ही झाडं जगण्याचं सर्वायवलचा चान्स आहे, जनावरं खाणार नाहीत 100% आणि ही झाडं जगून मोठी होतील. या पद्धतीनं हा प्रयोग अतिशय यशस्वी केलेला आहे.